नमस्कार सर्वांना. नमस्कार सर्वांना. Jaya recipes मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. Jaya recipes मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण शिरा बनवणार आहोत, ते पण एकदम प्रसादासारखा. तर आज आपण शिरा बनवणार आहोत, ते पण एकदम प्रसादासारखा. मी गॅस चालू करून घेतलेला आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे. कढई गरम झाली की आपण याच्यात तूप ऍड करणार आहोत एक चमचा. गरम झाली आपण याच्यात तूप ऍड करणार आहोत एक चमचा.
हाय सर्वांना, लाईक करा, Jaya recipesला सबस्क्राईब करा. आवाज येतोय माझा? आवाज येतोय माझा? आपण याच्यात आता ड्रायफ्रूट टाकणार आहोत. काजू आणि बदाम घेतलेले आहेत इथे मी. भाजून घ्यायचे आहे आपल्याला चांगले हे. कमेंट करा तुम्हाला Jaya recipesचे व्हिडिओ कसे वाटतात, कमेंट करा. हे बघा, हे तळलं की आपल्याला काढून घ्यायचं आहे एका वाटीमध्ये. त्यानंतर आपल्याला याच्यात रवा टाकायचा आहे. रवा मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे सोनेरी रंगावरती. लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
थोडं तूप ॲड करणार आहोत आपण अजून थोडं आणि मिक्स करून घेणार आहोत. रवा भाजलेला आहे आपला. आता आपण याच्यात दूध ॲड करणार आहोत. लाईक करा, लाईक करण्यात कंजूसी करू नका. डबल टॅप करा स्क्रीनला. तर इथे मी दूध टाकते. तुम्ही पाणी बी टाकू शकता, पण दूध टाकल्याने एकदम भारी होतो मोकळा मोकळा.
आता आपण ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटी दीड वाटी साखर टाकणार आहोत. लाईक करा, स्क्रीनला डबल टॅप करा. वेलची पूड टाकलेली आहे मी, ही साखर आणि वेलची बारीक कुटून घेतलेली आहे, ती याच्यात टाकणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच याच्यात आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रूट ॲड करायचे आहे.
कमी गॅसवरती आपल्याला शिज मस्त असा शिजवून घ्यायचा आहे शिरा. शिरा मस्त असा आपला झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. बघू शकता एकदम मस्त असा झालेला आहे. लाईक करा, स्क्रीनवरती डबल टॅप करा, लाईक होईल. आता आपण काढून घेणार आहोत मस्त असा प्लेटीत वाटी. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा शिरा झालेला आहे. लाईक करा प्लीज, लाईव्हला लाईक करा आणि तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
इथेच आपला live संपणार आहे आता. इथेच आपला शिरा झालेला आहे. लाईक करा प्लीज.